आज आपण साबुदाण्याचे पापड बनवणार आहोत. त्यासाठी साबुदाणा आहे, 3 घंटे भिजू टाकली, हे बघा. आणि मीठ घ्यायचं. साबुदाण्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. छान बारीक झालेलं आहे, हे बघा, असं बारीक करायचं. आता पाणी गरम करायला ठेवू. या वाटीने साबुदाणा घेतली आहे, या वाटीनेच पाणी घालू 6 वाट्या. फुल गॅसवर ठेवायचं, पाणी उकळू द्यायला. आपला पाणी गरम झालेलं आहे, उकडलेलं आहे पाणी. यात आपण मिक्स केलेला साबुदाणा घालू. हळूहळू घालायचं आणि फिरवायचं असं. कमी गॅस ठेवायचं, जास्त काही ठेवायचं नाही, नाहीतर गडे भरतात. आणि असंच हलवत राहायचं. हे बघा आपलं मिश्रण असंच फिरवत राहायचं. मीठ आहे अर्धा चम्मच. 5 मिनिट असंच फिरवत राहायचं कमी गॅसवर. आपलं साबुदाण्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊ आणि 10 मिनिट थंड व्हायला ठेवून देऊ. आपलं मिश्रण थंड झालेलं आहे, हे बघा. आपण 2 कलरचे पापड करून राहिलो म्हणून 2 भागामध्ये काढून घेऊ. फूड कलर आहे हिरवा, चांगल्याने मिक्स करून घेऊ. आता आपण पापड बनवायला सुरुवात करू. प्लास्टिक टाकली आहे पापड बनवायला आणि थोडं तेल लावून घेतले आहे हलकं हलकं. असे छोटे छोटे पापड टाकायचे.
तुम्ही मोठे पण बनवू शकता पापड. आपले पापड बनवून झालेले आहे. आता आपण हे पापड उन्हात वाळू टाकून देऊ. आपले पापड वाळलेले आहे. आता तेलामध्ये तळून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. गॅस कमीवरच ठेवायचं आणि पापड टाकायचे. हे बघा पापड आपले. असे सर्व पापड तळून घेऊ. आपले पापड तळून झालेले आहे. हे बघा, असे तुम्ही बनवा, खा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.